लाडक्या बहिणींचाच नाही तर मुलींच्याही शिक्षणाची जबाबदारी महायुती सरकारने उचलली आणि उच्च शिक्षण मोफत केले. त्यामुळे गरीब कुटुंबातील अनेक मुलींना शिक्षणाची दारे खुली झाली आहेत, असे प्रतिपादन भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी व्यक्त केले. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार राहुल प्रकाश आवाडे यांच्या प्रचारार्थ जिव्हाजी सांस्कृतिक भवन येथे कार्यकर्ता संवाद मेळावा संपन्न झाला. त्यामध्ये मार्गदर्शन करताना सुरेश हाळवणकर बोलत होते. सुरेश हाळवणकर म्हणाले, मतदारसंघात उभारलेला विकास कामांचा डोंगर पाहून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. म्हणूनच ज्याला पराभूत करता येत नाही त्याला बदनाम करण्याचे षडयंत्र रचले जात आहे. जनतेत गैरसमज निर्माण केले जात आहेत. जनता त्याला बळी पडणार नाही. राहुल आवाडे यांच्या पाठीशी राहील. भाजपा विधानसभेच्या निरीक्षक आमदार सौ शशिकला जोल्ले म्हणाल्या, राज्यातील महायुतीचे सरकार हे सर्वसामान्य लोकांची कामे करणारे आपले सरकार आहे. राहुल आवाडे यांनीही आमदार प्रकाश आवाडे यांच्या नेतृत्वाखाली सरकारच्या सर्व योजना तळागाळापर्यंत पोहोचवल्या आहेत. त्यामुळे राहुल आवाडे यांच्यासारख्या नेतृत्वाची गरज आहे. आमदार प्रकाश आवाडे, मनोज साळुंखे, सुकुमार पाटील, सारिका पाटील यांनीही मार्गदर्शन केले. यावेळी विलास गाताडे, धोंडीराम जावळे, भाजपा शहर अध्यक्ष पैलवान अमृत भोसले, महादेव हाळवणकर, शशिकांत मोहिते, प्रदीप धुत्रे, इम्रान बागवान, नरसिंह पारीख, संतोष कांदेकर, वृषभ जैन, कोंडिबा दंडवते, सौ विद्या सुतार, सौ नागुबाई लोंढे यांच्यासह भाजप महायुतीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.